वाढदिवसानिमित्त पथदिव्याचे 10 लोखंडी खांब भेट देत भावेश पष्टे यांनी जपली सामाजिक बांधिलकी. डोंगस्ते गावातील माजी उपसरपंच, शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते, मितभाषी व्यक्तिमत्व, यशस्वी व्यावसायिक भावेश सदानंद पष्टे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त म्हणजे 1 नोव्हेंबर रोजी ग्रामपंचायतला 10 पथदिव्याचे लोखंडी खांबाचे लोकार्पण केले. त्यामुळे ग्रामस्थांकडून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. पष्टे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्यासह गावातील नातेवाईक, मित्रमंडळी, शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते यांनी हजेरी लावली होती. यावेळेस केक कापून सर्वांनी त्यांना निरोगी आरोग्यासाठी व भविष्याच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. इंडिया न्यूज 28 साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.